नमस्कार, कुकिंग स्टोरी विथ प्रिया या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचाच आवडता पिझ्झा. आज आपण व्हेज पिझ्झा बनवणार आहोत, तोही ओव्हन न वापरता. तसेच हा पिझ्झा जसा ओव्हनमध्ये बनतो त्यापेक्षाही सुंदर आपण आज हा कढईमध्ये बनवणार आहोत. तो कसा बनवायचा याच्या खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे आपण यीस्ट ॲक्टिवेट करायला ठेवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी वॉर्म वॉटर घेतलेले आहे, म्हणजेच थोडेसे गरम पाणी घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला साखर व यीस्ट घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पाणी घेताना ते वॉर्मच घ्यायचे, जास्त कडक पाणीही घ्यायचे नाही व जास्त थंडही घ्यायचे नाही. आता साखर विरघळली की यामध्ये आपल्याला यीस्ट घालून हे एक 10 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचे आहे. एक 10 मिनिटानंतर यीस्ट या पद्धतीने ॲक्टिवेट होते. जर तुमचे यीस्ट ॲक्टिवेट झालेले नाही तर समजायचं तुमचे यीस्ट चांगले नाही किंवा ते एक्सपायर झालेले आहे. इथे माझे यीस्ट व्यवस्थित ॲक्टिवेट झालेले आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. त्यासाठी मी एका ताटामध्ये एक 3 वाटी मैदा ॲड करून घेते. आता या मैद्यामध्ये थोडेसे किंचित आपल्याला मीठ घालायचे आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेलही या मैद्यावर थोडेसे घालून घ्यायचे आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला जे आपण ॲक्टिवेट केलेले यीस्ट आहे ते यामध्ये ओतून आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, यीस्ट आपले व्यवस्थित ॲक्टिवेट झालेले आहे. आता हे यीस्ट घालून आपण याचा एक गोळा बनवून घेऊया. तुम्हाला जर वाटले की थोडेसे पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आपल्याला गोळा जास्त घट्टही मळायचा नाही व जास्त सैलसरही मळायचा नाही. या पद्धतीने त्याचा एक असा चिकट दव तयार होतो. तर काय करायचं, ताटामध्ये ते व्यवस्थित मळता येत नाही, म्हणून आपण खाली ओट्यावर प्लेन सरफेसवर थोडासा मैदा डस्ट करून हा व्यवस्थित आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. पिझ्झाचा बेस बनवताना ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. तुम्ही जर हा गोळा व्यवस्थित असा मळलेला नाही तर तुमचा पिझ्झा अजिबात व्यवस्थित चांगला बनत नाही. मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला याला व्यवस्थित एक 15 मिनटं या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तुम्ही जसजसे हे पीठ मळत जाल तसतसे त्याचा स्टिकीपणा थोडासा खाली ओट्याला चिटकत नाही व एकसारखा आपला गोळा तयार होतो. ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही. आता माझा व्यवस्थित असा हा गोळा मळून झालेला आहे. मी एक 15 मिनटं हा व्यवस्थित मळून घेतलेला आहे. आता याला आपल्याला थोडेसे तेल लावून याचा व्यवस्थित असा गोळ बनवून आपल्याला याला एका बाउलमध्ये बाजूला ठेवून द्यायचे आहे. या पद्धतीने आपल्याला त्याचा गोळा बनवायचा आहे. ही स्टेप महत्त्वाची आहे. गोळा बनवण्याची हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. या पद्धतीने त्याला कुठेही चिरा नसाव्यात. या पद्धतीने एकसारखा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता एक भांडे घेऊन आपण याला ॲक्टिवेट व्हायसाठी ठेवून द्यायचे आहे. आता हा गोळा आहे जो आपल्याला कमीत कमी 1.5 तास व जास्तीत जास्त 2 तास याला ॲक्टिवेट होण्यासाठी ठेवायचे आहे. हा जो गोळा आहे याची साईज आपल्याला डब्बल ते टिब्बल साईजनी हा व्यवस्थित असा फुगला जातो. आता जोपर्यंत आपले हे पीठ ॲक्टिवेट होत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तुम्हाला जर प्रियाज किचनच्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा म्हणजे सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. इथे एका पातेल्यामध्ये मी टमाटर, लाल मिरच्या, लसूण व कांदा शिजवून किंवा वाफ काढून घेतलेला आहे. आज आता आपण याचा एक पिझ्झा सॉस बनवणार आहोत. आपण तयार पिझ्झा सॉस न वापरता घरच्या घरी पिझ्झा सॉस बनवणार आहोत. पिझ्झा सॉस खूप इझी जातो घरच्या घरी बनवण्यासाठी. इथे मी 2 टमाटर घेतलेले आहेत, 4 काश्मीरी लाल मिरची घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी 1 कांदा व 7 ते 8 लसूण पाकळ्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता याची मी मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, कलर खूप सुंदर आलेला आहे. यामध्ये कोणताही आपण आर्टिफिशियल कलर ॲड केलेला नाही, तरीसुद्धा याला सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपण हा सॉस बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेले आहे. यामध्ये एक 2 ते 3 चमचे जी आपण पेस्ट बनवलेली आहे ती ॲड करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा लाल तिखट ॲड करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा आपल्याला इथं ओरेगॅनोही टेस्टसाठी ॲड करून घ्यायचा आहे. तसेच टेस्ट बॅलन्स होण्यासाठी इथे मी एक 3 चमचे टोमॅटो केचप इथे ॲड करून घेते. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं झाले की आपल्याला यामध्ये आपली उरलेली जी सगळी पेस्ट आहे ती यामध्ये घालायची आहे. पण त्याआधी 1 चमचा मी इथे साखर घालून घेते. आता उरलेली पेस्ट ही मी यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता हे सगळे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून एक 6 ते 7 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, त्याला कलर खूप सुंदर आलेला आहे. टमाटर घेताना नेहमी ते पिकलेलेच घ्यावे. थोडेसे किंचित असे मीठही मी ॲड करून घेतलेले आहे. टमाटर व्यवस्थित असे पिकलेले घेतले व काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या की सॉसला खूप छान असा कलर येतो. त्याचबरोबर चवीलाही हा सॉस खूप छान लागतो.
इथे आता मी एक 5 ते 6 मिनटं याला नंतर व्यवस्थित असे शिजवून घेतलेले आहे. आपला सॉस आता रेडी झालेला आहे. आता हा आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे मी 1.5 तास हे पीठ व्यवस्थित असे फर्मेंट होण्यासाठी ठेवलेले होते. हे बघा, व्यवस्थित असे पीठ फुगलेले आहे. आपली जी साईज होती त्याच्या डब्बल साईजचे हे पीठ फुगलेले आहे. आता आपल्याला हे पीठ भांड्यामधून काढून पुन्हा एकदा ओट्यावर व्यवस्थित असे एक 3 ते 4 मिनटं आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. आता पीठ 3 ते 4 मिनटं मी व्यवस्थित मळून घेतलेले आहे. आता याचे तुम्हाला ज्या साईजचा पिझ्झा हवा आहे त्या साईजचे तुम्ही याचे गोळे बनवू शकता. या पिठाचे मी 4 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता त्यातला एक गोळा मी एक 5 मिनटं असा झाकण ठेवून बाजूला ठेवून घेते. हा जास्त वेळ ठेवायचा नाही, एक 5 मिनटं ठेवायचा. तोपर्यंत आपण कढईमध्ये आज पिझ्झा बेक करणार आहे. त्यासाठी कढई मी ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडेसे मीठ घातलेले आहे व त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण मोठ्या गॅसवर ते प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊयात. इथे हा गोळा 5 मिनिटात जास्त नाही पण थोडासा फुललेला आहे. आता आपण तो बाजूला घेऊयात व आता आपण त्याचा पिझ्झा बेस बनवून घेऊया. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे ज्यामध्ये मी पिझ्झा बेक करणार आहे. त्याला थोडेसे तेल मी ग्रीस करून घेतलेले आहे. आता ओट्यावर मी थोडेसे मैद्याचे पीठ घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मक्याचे पीठ असेल तरीही घेतले तरीही चालेल, त्याने पिझ्झा व्यवस्थित असा सरकला जातो. या पद्धतीने मी दोन्ही बोटाने हा पिझ्झा बेस पसरून घेते. तुमची प्लेट ज्या आकाराची आहे त्या आकाराचा तुम्ही पिझ्झाचा गोळा बनवू शकता. हाताची बोटे ती हलक्या हाताने आपल्याला पसरवत याचा बेस बनवून घ्यायचा आहे. जास्त जोरात प्रेस करायचे नाही, हलक्या हाताने याचा बेस आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता बेस बनवून तयार झालेला आहे. आता आपण तो त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात ज्या प्लेटमध्ये आपण पिझ्झा बेक करणार आहोत. पिझ्झा बेस आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर आपण काय करायचं, साईडहून त्याला या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जे आपण चीज वगैरे त्याच्यावर घालतो ते बाहेर जात नाही. या पद्धतीने आपल्याला त्याचा बेस बनवून घ्यायचा आहे. तसेच फोकच्या मदतीने आपल्याला त्याला होलही पाडून घ्यायचे आहेत.
आता यावर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने सॉसचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. जर तुमचे सॉस खूप तिखट असेल तर तुम्ही त्याचे प्रमाण कमी ठेवा. जर तुमचे प्रमाण नॉर्मल असेल तर तुम्ही इथे 3 ते 4 चमचे सॉस वापरू शकता. आता यावर सुरुवातीला आपण मॉझरेला चीज वापरणार आहोत, त्याचबरोबर प्रोसेस चीजही वापरणार आहोत. मॉझरेला चीजने पिझ्झाला खूप छान अशी चव येते. आता मॉझरेला चीज मी व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. आता प्रोसेस चीजही आपण व्यवस्थित पसरून घेऊयात. पिझ्झाचे जे टॉपिंग असते ते तुम्ही आवडीनुसार करू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या पद्धतीने तुम्ही पिझ्झाचे टॉपिंग करू शकता. इथे मी हिरवी शिमला मिर्च, कांदा तसेच लाल शिमला मिर्च वापरलेली आहे. त्याचबरोबर इथे मी थोडेसे कॉर्नही वापरलेले आहेत. तसेच आता वरून आपल्याला थोडेसे चिली फ्लेक्स व ओरगॅनोही यावर स्प्रेड करून घ्यायचे आहेत. तसेच आता खूप सारे वरून मोझरेला चीज आपल्याला वरून टॉपिंग करायचे आहे. आता आपला हा पिझ्झाचा बेस बनवून तयार झालेला आहे. आता आपण तो बेक करून घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये ही प्लेट ठेवून घेतलेली आहे. आता एक 20 मिनिटासाठी आपल्याला याला बेक करायचे आहे. गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला एक 20 मिनिटासाठी बेक करून घ्यायचं आहे. गॅसच्या फ्लेमनुसार प्रत्येकाची पिझ्झा बेस बनवण्याचे टायमिंग कमी किंवा जास्त होऊ शकते. एक 20 ते 25 मिनटं झाले की चेक करायचे चाकूने. कडेला आपल्याला चाकू ने चेक करायचे की आपला बेस तयार झालेला आहे. जर तो चिकट लागला की समजायचं की आपला बेस अजून तयार नाही. जर चाकू क्लीन आला की समजायचं आपला बेस तयार झालेला आहे. इथे माझा बेस तयार झालेला आहे. आता आपण तो काढून सर्व करून घेऊया. हे बघा, घरच्या घरी अगदी मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.